नमस्कार, मी पंडितराव शिंदे, hotel मेजवानी. अनेक वर्षापासून मी या hotel व्यवसायामध्ये आहे आणि आत्ता जर आपल्याला कुणाला यात्रेतले, जत्रेतले किंवा kanduri mutton खायचे असेल आणि पोटाला आणि खिशाची काळजी घ्यायची असेल तर hotel मेजवानी हे उत्कृष्ट hotel असून याची चव ही जत्रेतल्या कंदुरीच्या आणि आईच्या हाताने बनवलेल्या भाजीसारखी चव येते. तरी आपण सर्व ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती. आपण mutton कंदुरी ही बनवत असतो. यामध्ये आपण थाळी एकशे नव्याण्णव रुपयाला अनलिमिटेड देतो. त्यामध्ये मटनचे चार पीस येतात, सूप येतं, बाजरीची भाकरी येते, राईस येतो, रस्सा येतो, कांदा, लिंबू हे येतं. तसेच आपली mutton स्पेशल म्हणून एक थाळी आहे, ती दोनशे नव्याण्णव रुपयाला आहे. त्या दोनशे नव्याण्णव थाळीमध्ये रस्सा येतो, चार पीस फ्राय येतं, बॉईल अंडा येतो, बोंबील सुकट येतं, कांदा येतं, लिंबू येतं, बाजरीच्या भाकरी येतात, चपाती, राईस, रस्सा हा अनलिमिटेड आहे. आम्ही हे अनेक वर्षापासून ह्या धंद्यात असल्यामुळे रविवार, बुधवार, शुक्रवार आणि ऑड दिवशी कमीत कमी चार पाच बोकड आपल्याला लागले जातात आणि आम्ही हे सर्व एकत्र करून हे एकदाच बनवतो. त्यामुळे ह्या भाजीला टेस्ट असती. आपल्याला कुणालाही जर कंदुरी किंवा जत्रेतलं किंवा आईच्या हातचं जेवण खायचं असेल तर hotel मेजवानीला आपण एकदा अवश्य भेट द्या. आपला पत्ता आहे अष्टविनायक हॉस्पिटल, छत्रपती संभाजीनगर, बजाजनगर, वाळूज एम I D C. धन्यवाद.